नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. सुप्रिया सुळे आणि त्यांचे पिताश्री शरद पवार यांच्या मनात काय आहे? वेगवेगळ्या बातम्या गेल्या आठवड्यात माध्यमाकडून आल्या आहेत, पण आज शिंदे सेनेचे मंत्री राज्यातले संजय शिरसाट यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे यांचे अतिशय जवळचे मानले जातात. शिरसाट यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की शरद पवार हे लवकरच महायुतीत सामील होणार आहेत. शरद पवार म्हणजे राष्ट्रवादीचे शिल्लक राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार हे लवकरच महायुतीत सामील होणार आहेत असं कोण म्हणताय? संजय शिरसाट. त्यांनी पुढे असंही सांगितलं की सुप्रिया सुळे या मंत्री म्हणून लवकरच दिसू शकतात केंद्रामध्ये. म्हणजे मोदींच्या मंत्रिमंडळात शरद पवारांची कन्या मंत्री, म्हणजे हे आश्चर्याचे धक्के हे पुढील काळात बसणार आहेत महाराष्ट्राला. याचं भाकीत दुसरं कोण नाही, शिंदे सेनेचे ज्येष्ठ नेते संजय शिरसाट म्हणतायत. मध्यंतरी रोहित पवार यांनी एक स्टेटमेंट केलं होतं. रोहित पवार म्हणाले होते की मान सन्मान मिळाला तर आम्ही आघाडीतून लढू, मान सन्मान मिळाला तर आम्ही महाविकास आघाडीतून लढू. त्याबद्दल माध्यमांनी शिरसाट यांना छेडलं तेव्हा शिरसाट म्हणाले की आता मान सन्मानाचा प्रश्नच नाही, आता तो प्रश्नच नाही, तिकडे जायचा प्रश्नच नाही, आता तिकडे राहायचंही नाही. त्यांचे आजोबा यांनी दुसरा हायवे पकडलाय, काका दुसरीकडे गेले आहेत आणि सुप्रिया सुळे मोदींच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळ शिष्टमंडळात विदेशात जात आहेत.
दहशतवाद विरोधी जे शिष्टमंडळ सरकार वेगवेगळ्या देशामध्ये पाठवत आहे की पाकिस्तानचा दहशतवाद विरोधी दहशतवादाचा बुरखा फाडायचा, यासाठी मोदी सरकार वेगवेगळी शिष्टमंडळ पाठवत आहेत. एका शिष्टमंडळाचं नेतृत्व सुप्रिया सुळे करतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे, असं शिरसाट यांना सुचवायचं असावं की बाबा आता सरकार सरकारच्या शिष्टमंडळात शिष्टमंडळाचं नेतृत्व सुप्रिया सुळे करतायत, याचा अर्थ ते, ते मोदींसोबत आल्या आल्यासारखं जमा आहे. तसं होणार का? शिरसाट म्हणतात की आता महाविकास आघाडीसोबत राहणे त्यांना पचनी पडणार नाही. म्हणजे शरद पवार किंवा असो किंवा त्यांची कन्या असो, आता आघाडीसोबत राहणं त्यांना पचणार नाही आणि ते राहणारही नाही, असं शिरसाट यांचं म्हणणं आहे. भविष्यातील राजकारण एकदम वेगळ्या पद्धतीचं असेल असं म्हणतायत ते. सुप्रिया सुळे केंद्रात राहू शकतात, मंत्री म्हणून राहू शकतात, त्यांची तशी इच्छा इच्छा होती. येत्या पंधरा जूनपर्यंत मोठी उलाढाल होईल असं भाकीत शिरसाट यांनी केलं आहे. आता ते कितपत खरं होते ते पाहायचं आपण. पण एक गोष्ट आहे, काहीतरी सुरू आहे, म्हणजे खिचडी शिजते, आता केव्हा शिजणार ते सांगता येत नाही, परंतु ते खिचडी शिजायला ठेवली आहे. आता महाविकास आघाडीत काही राहिलेलं नाही, म्हणजे रिकामी आहे, मंडप रिकामा आहे. तर रिकाम्या मंडपात शरद पवार कोणासोबत बोलणार? म्हणजे त्यामुळे राजकारण शेवटी काही वेगळं असते, ते निष्ठुर असते. प्रसंगी तुम्हाला वेगवेगळे रस्ते पकडावे लागतात. तुमची इच्छा नसली तरी तुमची इच्छा तुम्हाला मोडावी लागते, लवचिक राहावं लागते. तेच आता सध्या सर्कस शरद पवार कशी करतात ते आपण पाहायचं. पण शरद पवार काही करू शकतात ते आपण पाहिलंय महाराष्ट्राने. त्यामुळे शरद पवार आता काय रोल अदा करतात त्याकडे महाराष्ट्राची नजर आहे. परंतु पुढच्या महिन्यात मोदी मंत्रिमंडळाचा विस्तार आहे आणि त्या विस्तारात मोदी अनेक धक्के देताना दिसतील मोदींच्या मंत्रिमंडळात. त्यामुळे सुप्रिया सुळे दिसल्या तर आश्चर्य वाटू नको. ते सांगायला संजय शिरसाट पाहिजेत असं नाही. सुप्रिया सुळे या धडाडीच्या नेत्या आहेत, तीन टर्म खासदार आहेत, लोकसभेमध्ये ऍक्टिव्ह आहेत, प्रश्न विचारतायत. सध्या भले विरोधी बाकावर असते तरी म्हणजे योग्य पद्धतीने प्रश्न विचारतायत, ही त्यांची ॲसेट आहे. आणि शेवटी शरद पवारांची कन्या म्हणून आपलं पाणी दाखवण्याची या संधी यावेळी सुप्रियाताईंना मिळेल असं त्यांच्या चाहत्यांना विश्वास आहे. शेवटी हे राजकारण आहे, राजकारणात काय गोट्या खेळल्या जातात शेवटच्या क्षणाला ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते, शरद पवार पाठवतील आपल्या मुलीला मोदींच्या मंत्रिमंडळात? कॉमेंट करा. नमस्कार.